गाळणा किल्ल्याच्या दक्षिणेला गाळणा टेकड्यांची एक लहानशी सडक डोंगररांग पूर्व पश्चिम गेलेली आहे. या रांगेच्या पश्चिम टोकावर कंकराला किल्ला उभारलेला आहे. सकाळी लवकरच किल्ल्यावरून गाळणा गावात उतरायचं आणि कंकराला किल्ल्याकडे निघायचं. गाळणा किल्ल्यावर वळसा घालत जाणाऱ्या रस्त्यानं तासभरात लुल्ला गावात पोहोचायचं. मालेगाववरून कंकराला गाव मार्गे लुल्ल्यापर्यंत बस येते. लुल्ल्याहून बस मिळाली तर बसनं, नाहीतर रस्त्यानं अर्धा पाऊण तास चालत गडबड गावात पोहोचायचं. इथून रस्त्यानंच आणखी वीस मिनिटं चाललं की डावीकडील कंकराळा किल्ल्याच्या समीप पोहोचायचं. रस्त्यावरूनच किल्ल्याचं निरीक्षण करायचं. किल्ल्याच्या माथ्यावर असलेल्या दोन टेकड्यांच्या मधून खाली उरलेली घळ दिसते. त्या घळीतून किल्ल्यावर चढायला मार्ग आहे. पण घळीच्या पायथ्यापर्यंत पोचाय पोचण्याकरता ठळक अशी पायवाट नाही. तेव्हा रस्ता सोडायचा ना आणि घळीच्या पायथ्याच्या रोखानं मोहरा वळवळून पंधरा मिनिटात तिच्या पायथ्या पायथा गाठायचा. तिथून घळीतील दगडांमधून नागमोडी वळणानं वर चढाय चढणाऱ्या वाटे वाटेनं दहा पंधरा मिनिटं चढ चढून दोन टेकड्यांच्या मध्ये खिंडीत पोचायचं. खिंडीतून उजवीकडे कातळकडेला खोदलेल्या गुंफा दिसतात. त्यापैकी एक गुंफा वरच्या भागात, त्याखाली रांगेत तीन गुंफा व त्याखाली पाण्याचं टाके खोदलेले आहे. पाण्याच्या टाक्यात तर पाणी आहेच, पण इतर सर्व गुंफांमध्ये पाणी भरलेले आहे. या गुंफांना भेट देऊन पुन्हा खिंडीत परतायचं. किल्ल्याच्या उजवीकडील व डावीकडील भाग थोडासा उंचावलेले असल्यानं त्या दोघांमध्ये खोलगट भाग तयार झालेला आहे. त्यापैकी डावीकडे उंचवट्याच्या भोवताली तटबंदी खिंडीतून आपण लक्ष वेधून घेते. खिंडीतून पु पुढे सरकलं की तटबंदीयुक्त दरवाजे अवशेष लागतात. त्यानंतर दोन उंचवट्यांमधील खोलगट भागातून पुढे गेलं की प्रथम उजवीकडे काही कोरडी टाके दिसतात. त्यानंतर एका घराचे जोते आणि त्याच्या वरच्या बाजूला म्हणजेच उजवीकडील उंचवट्या माथ्यावर एका घराचे अवशेष दिसतात. घराचे अवशेष पाहून झाल्यावर माथ्याच्या सपाटीवरून गडाच्या पूर्वे बाजूस निघायचं आणि स शेवटच्या टप्प्यात थोडं खाली व उतरून दरीच्या काठावर यायचं. इथं पाण्याची पाच टाकी खोदलेली दिसतात. या टाक्यांपैकी फक्त दोन टाक्यांतच पाणी असून ते पिण्यायोग्य आहे. इथून उजवीकडे वळायचं आणि दरीच्या काठावर गड प्रदक्षिणा सुरू करायची. आग्नेय टोकाला बुरुज उभारलेला दिसतो. त्यानंतर आपली गड फेरी तशीच चालू ठेवत पुन्हा खोलगट भागात परतायचं. आता डावीकडील उंचावट्या भोवताली असलेल्या तटाच्या जवळ जा पाण्याचे टाके आहेत. हे सर्व पाहून आपण गडावर येताना आलेल्या दरवाजाच्या दिशेने निघायचं. दरवाजाच्या अलीकडे उजवीकडील तटालगत एक पाण्याचं कोरडं टाकं दे लागतं.
तर चला तर मित्रांनो, आमचे दोन दिवसामध्ये तीन गड किल्ले झालेत. आमच्या लिस्टमध्ये तीन ॲड झाले गड किल्ले. तर आम्ही गाळणा किल्ला आता बघितलाय, आता चाललोय कंकराला किल्ला बघण्यासाठी. तर गाळणा टू कंकराला किल्ला बारा किलो बारा किलो किती बारा किलोमीटर आहे.
बारा बारा.
आता बघूया, जा चाललोय आम्ही तिकडे सर्व.
आमच्याकडे फिरवलं.
खुश आहेत आमचे पब्लिक. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लावून द्यायची आणि तिकडनं कसं किल्ल्यावर वरती जायला आहे.
ओके.
किती वेळ लागतो? एक तास?
वरती जायला तुम्हाला वरती जायचं?
हा. हा.
हा, किल्ल्यावरती
हा,
हा, एक तास लागून जाईल तुम्हाला.
एक तास लागेल. चालेल चालेल.
धन्यवाद. इकडून नाही ना, मधून कुठून?
चला चला,
नाही, आता मग इथं
मधून इकडून तुम्हाला गाडी लावायला अडचण नाही.
हा, चालेल चालेल, गाडी जागेवर नेऊ ना.
तुम्ही इथं गाडी लावून तुम्हाला आहे ना इकडनं चढता नाही येणार, तसं सीधे चढायला बिन गाडी.
तिकडून पलीकडून ना.
हो,
ओके ओके,
हे पाठीपासून टर्न.
हे आमच्या आमच्या मागे येऊ द्या, तुम्हाला सांगतो.
चला
हा, चालेल
हा,
चला चला
चालेल.
चालेल चालेल चालेल.
तुम्हाला ते रस्ता भरतो सांगून देतो.
चला. आता रस्ता आम्ही बघणार तो मॅप पण चालत नाही इकडे. मित्रांनो, आपल्याला ह्या कमानीमधून आतमध्ये जायचं आहे, कारण की रस्ता शोधायला पण आम्हाला पण जरा हेच झालं. चला, स्वयंभू शिवलिंग दर्शन स्थान, इथून आपण आतमध्ये जायचं आहे डायरेक्ट गाड्याच्या पायथ्याशी. रस्ता असा कच्चा आहे पण गाडी जाईल आपली.
कुठलंच आपल्या.
चला, आपण आता कंकराला किल्ल्याच्या इथे आले. गाडी ॲक्च्युली जाईल पण नको, एवढा रिस्क नको. अजून आपल्याला बाकीचे गड किल्ले करायचे आहेत.
मजूर कुठे आहे?
दगडे आहेत,
अजून पाणी पाणी हा घेऊन
एवढी खास नाही, रोड कच्चा रोड आहे, त्याच्यामुळे गाडी आम्ही इथेच लावली आहे पार्किंगला.
वरती पाणी आहे तो.
असं इकडून चालत जाणार, इकडून त्या खिंडीतून मग वरती जाणार. चला तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जाऊया आपण ट्रॅकिंग करत वरती.
हे संपून टाकायला पाण्याचं.
चला, मागचा आम्ही गाळणा किल्ला दे दहा वाजता खाली उतरलो ना मागचा. हां, मागशी दहा वाजता खाली उतरलो. आता अर्ध्या तासाची रनिंग करून आम्ही आता अकरा वाजता पोचलोय. आता बघूया, इकडं अकरा वाजता स्टार्ट करतोय गड चढण्यासाठी कंकराला. ॲक्च्युली काल कालचे दोन किल्ले, आजचे अख्खा दिवस दोन्ही किल्ल्यांचं नाव लक्षात नव्हतं राहत. आज तर म्हणजे बोलून बोलून तर लक्षात राहिलं आहे, भामेर आणि पिसोळ, आणि आता कंकराला आणि गाळणा. तर अख्खा दिवस गड किल्ल्यांचा नाव लक्षात नव्हता. जोपर्यंत आपण किल्ल्यांवरती जात नाही तोपर्यंत आपल्याला समज, आणि हे कधी ऐकले पण नव्हते हे नाव असे. जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत लक्षात राहणार नाही. चला आता जाऊया कंकराला किल्ल्याची ट्रेकिंग करूया मस्तच. छोटे छोटे किल्ले आहेत, जेवढे आपण आपल्या लिस्टमध्ये ॲड होतील किल्ले तेवढे कर करूया. तीनशे साडेतीनशे किल्ले कधी करणार, बापरे. अजून भरपूर आहे इकडे किल्ले, पण एवढा टायमिंग नाही, त्याच्यामुळे जेवढे शक्य होईल तेवढे करतोय आम्ही.
हा चांगला असतो.
ही बघा, ही भिंत आहे अशी.
कुठे कुठे काय
इकडूनच असा वरती जाऊया आपण. छोटा किल्ला आहे पण वरती गेल्यावर समजेल. याची माहिती माहीत नाही, पण विकिपीडियामध्ये बघून तुम्हाला सांगेन काय काय माहिती आहे ती.
या पण चढबंदी होती पायऱ्यांची.
चला, वाट बघत बघत जावं लागते.
नाही, ही वाटत आहे कुठे आपण आलो, ही वाटत आहे.
हो, ती रस्ताच आहे तो, काय दिसतोय ना.
फक्त खाली बघा, काटे मजबूत आहेत, बाबलीचे काटे आहेत. अरे काणे मेंढी.
चढूया वरती. चला, आमचा मित्र येस वरती येस म्हणतो. थोटा थोटा नाही, बोबडे
रिटेक रिटेक रिटेक.
नाही रे, राहू दे, थोडा रिलॅक्स होते. जसा जसा दम लागतं तसं बोबडी वरलं चालले.
आपण चांगला आला दहा मिनिटं झाला,
हे बघा, हे पण आता तटबंदीचीच हे भिंत होती.
आपल्या सोबत दहा मिनिटं झाला असेल.
आता काय डायरेक्ट कंटिन्यू वरतीच जायचं आपल्याला, एवढं काय नाही.
हो, समोर जो बुरुज दिसतोय
दोन ते तीन मिनटं बसलो आम्ही, लगेच निघालो. जास्त उशीर करून पण काही उपयोग नाही. इकडे का इकडे? हा,
राईट राईट.
हे बघ, इकडे रेती आणि जांबा दगड पण वरती नेत होते. नाही नाही, हा इथून ये, हा बघ, ये इकडे. वरती काय बांधकामाचं काम चालू आहे वाटतं, बघूया गेल्यावरती समजेल. ह्या दगडी बघ किती ढासळलेत, पडलेत. जेवढं गड किल्ले किल्ले आहेत तेवढ्या गड किल्ल्यांवरती सीताफळांची झाडं जास्त आहेत. इकडं सीताफळांची लागवड जास्त होते वाटतं का काय, पण सुकलेत. हे बघा, इकडे माकडे खाल्लेत बहुतेक. आलो आलो आलो, पाच मिनिटं फक्त. अशोक चढ. इकडे पाण्याचे टाके आहेत, बघूया जाऊन.
त्यामध्ये पाणी भरलेलं आहे.
गुंफा,
वैती वै वैतीचा नाद नाही करायचा, तो जातो रेग्युलर. वैतीचा नाद नाही करायचा. हा मग आता कसं बोललास, त्या दिवशी चालली आमचा पण खाली आपल्याला जमणार आहे.
पाण्याचा टाका,
समीर पाटील आमच्या कसं वैती आहे, मी आहे आणि ते कोकण तो कोकण पोरगा आहे साई म्हणून
भरपूर पाणी आहे.
थर्मोकोल काढायला पाहिजे.
आणि पनवेलचा पोरगा आहे.
नाव मला व्हॉट्सअप करून देऊ नको, मी करतो.
पीर
हा, ते पण केले,
आहे ना शाळेत?
तेव्हा सिमेंट दिसतंय ना.
ते पण केले माझं.
हॅलो.
ये लवकर आलास. चला इकडे गुंफा आहे.
इथे नाहीत का? हा, जा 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 जा.
हे बघा, हे काय ना काय. चला आता जाऊया वरती. वरती काय काय ते ते दाखवतो. ड्रोन पण उडवतो वरती. मेन मुख्य दरवाजाच्या इथे आलोय. वा,
पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे दरवाजा.
सगळंच झालंय. वरती पण अजून काय ते बांधकाम केलंय. वीस मिनिटात चढलोय, वीस मिनिटात चढलो आपण. आता वरती काय काय ते बघूया. शक्यतो असंच असेल.
हा पूर्ण कंकराळा आहे, हा पण भाग कंकराळा.
हे बघा, इकडं पिंडी आहे आणि तिथं नंदी महाराज आहेत.
तिकडे घराचे अवशेष आहेत गडाच्या पूर्व.
फायनली गाड्याच्या टॉपला आलोय आम्ही.
ते शिवलिंग ते होतं ना, काय रे त्या ह्याच्यावरती कमानीवरती.
हे बघा, हे मंदिर, मारुती मंदिर.
ते अर्ध्या तासामध्ये चालू आहे आपण.
हम्म नाही, वीस मिनिटात आलो आपण.
प्लस प्लस टाइम आहे एकदम.
एकदम परफेक्ट टायमिंग आहे.
हे बघ, इथं पाण्याचा टाका आहे.
हे बघ vaibhav.
हे बघ, इथं आहेत.
पाच टाकी, दोन टाकी आहेत, तोंडावरती मारून घेऊ पाणी.
भरून आणजा चांगला असेल.
पाच टाकी कुठे आहेत? दोनच टाकी दिसतात आहेत.
अरे भरल्या माती.
किल्ल्यावरती एवढं तर काय नाही, फक्त बुरुज आहेत, ते पण ढासळलेत आणि पाण्याच्या टाक्या आहेत आणि ते खाली गुंफा दाखवली ते आहेत. बाकी काय नाही. आता फक्त इथून आपण ड्रोन उडूया मस्तच आणि फोटो काढूया. बाकी झालं सगळं.
गडाच्या लास्ट टोकास आलो आम्ही. चला चला, बिस्किट आणले ते खाऊन घेऊया आपण एक एक. दे घे.
कुठे जायचं?
का तुला काय पाहिजे?
बिस्किट पाणी दे.
मला पार्ली.
पाण्याचा टाका बघा. अरे वा, मस्तच शुद्ध पाणी आहे, चांगलं पाणी आहे. हा पण मस्त आहे पाणी. पाच पाण्याच्या टाक्यात, पाच, तीन आणि हे दोन इकडे. हा थोडा खराब आहे. चला तर मित्रांनो, कंकराला किल्ला आमचा बघून झालेला आहे. अं, कंकराला किल्ला पाहण्यासाठी अं, जाण्यासाठी तुम्हाला वीस मिनटं लागतील, येताना पंधरा मिनटं तुम्ही उतरू शकता. आणि वरती पाहण्यासारखे गुफा आहेत, त्याच्यात अं, पाणी वगैरे आहे आणि हनुमान मंदिर आहे आणि पाच पाण्याचे टाके आहेत, त्यातून एक टाका शुद्ध पाण्याचा आहे, तो तुम्ही पिऊ शकता पाणी. असं वरती आहे काही. तर चला, मस्तच आम्ही हा ट्रेक पण केला आहे. लवकरात लवकर आता भेटूया नेक्स्ट ट्रेकमध्ये. चाललो आहे आता इथून दुसऱ्या ट्रेक ट्रेकिंगसाठी. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच मी थांबवतो आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल नक्कीच तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो आणि जय शिवराय.